My channel बिंदास आरूमध्ये. बिंदास आरूमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय काम करते. हे पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि अशा वातावरणामुळे की कपडेही सुकत नाही आहे आणि काही ब्लँकेट वगैरे तेही सुकत नाही आहे. आता मी माझं रूम स्वच्छ करते आणि मग तुम्हाला भेटते. चला
चला तर मग इथं मी ना सगळी साफसफाई करून घेत होते आमच्या रूमची, वरती रूमची. तर गौरी येणार होती पुसायला, तर त्याच्यामुळे म्हटलं आधी सगळं झाडून वगैरे खूप पसारा पडलेला असतो आणि मी सकाळी उठल्याबरोबर खाली चालले जाते. मी काहीच आवरत नाही, बिछाणासुद्धा आवरत नाही, काहीच नाही. माझे खालचे सगळे कामं झाल्यावर मी वरती येते आणि मग सगळं रूम वगैरे साफ करते. आता मी इकडे झाडू आणायला गेले होते, मग झाडू आणल्यानंतर मग मी म्हटलं साफसफाई पूर्ण बेडच्या मागे पूर्ण मुंग्या मुंग्या झालेल्या होत्या आणि इथे झाडू पण थोडासा ओला झालेला होता म्हटलं. मग मी इथे झाडू मारायला लागले आणि नंतर मग मी तुम्हाला इथे सांगत होते की आज संडे असल्यामुळे खूप कामं आहेत आणि बाबूचे बाप्पाही गावाला गेलेले पाचोऱ्याला आणि बाबू इथे खेळा खाली खेळत होता आणि गुड्डू झोपलेली होती.
माझी गुड्डा बाहेर फिरायला गेली तोपर्यंत म्हटलं काम आवरून घ्यावं. काम आवरल्यानंतर मग मी तुला नाचणी सत्व देईल. आज सारलॅक संपलाय तर नाचणी सत्व देईल तिला.
एवढंच मी इथे तुम्हाला सांगत होते.
आणि बाबू तर आज संडे असल्यामुळे
आणि त्यानंतर आज काय काय संडे स्पेशल आहे.
खेळत आहे सकाळपासनं आणि बाबूचे पप्पा गावाला गेले पाचोऱ्याला.
संडे आज संध्याकाळी आम्ही काही श्रावण वगैरे पाळत नाही, तर संध्याकाळी मी मटण करणार आहे, तेही तुम्हाला दाखवेल मी कसं बनवते काय बनवते.
तर चला तर मग हे बघा, मी आता साफसफाई करते आणि साफसफाई झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते मी नाचणी सत्व कसं बनवते.
तर व्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत, मी काय काय करते, बाबूचा अभ्यास कसा घेते.
तर
बेडशीट वाळत मी पडदे वगैरे साफ करत होते. त्याच्यानंतर झाडू घेतला, झाडू मारत होते आणि आमच्या इथे वरती सीताफळाचं आणि प्राजक्ताचं झाड वरती गॅलरीपर्यंत आलेले, तर तिथे आळया मुंग्या, त्याच्यानंतर माकोडे तर इतके निघतात आमच्या इथे, बापरे, झाड झाडूने सुद्धा जात नाही ते, इतके निघतात. आणि मी पूर्ण बोर होऊन जाते. सकाळी पण झाडू मारते आणि संध्याकाळी पाच साडेपाच वाजेला सुद्धा मी वरती रूममध्ये झाडझूड करते. आणि तुम्ही विचार करत असाल की मी बेडशीट वगैरे, बेडशीट आता थोडंसं ऊन पडलं होतं, थोडंसं असं कोमट. गुड्डूची झोप झाली म्हणून मी तिला गॅलरीमध्ये घेऊन बसले. तिला नाचणी सत्व खाऊ घालत होते खेळता खेळता आणि ती मस्त ह्या गॅलरीमध्ये खेळत असते, म्हणजे तिचं पडायचंही टेन्शन राहत नाही आणि काहीच नाही, आणि ती तेवढ्या जागेतच खेळत असते. नंतर मग माझं जेवण बाकी होतं, मी सकाळपासून नाश्ताही नव्हता केलेला, काही चहाही घेतला नव्हता. म्हटलं चला आता चहाही पिऊ. मग मी चहा पराठा आणि थोडीशी रात्रीची उरलेली थोडीशी खिचडीच खाऊन घेतली.
तर मग हे बघा, आता आमचा बाबू ना आता सध्याला अभ्यास करतोय.
मग.
आज संडे भरपूर खेळला सात वाजेपासून, तर आता किती वाजले, साडेबारा, साडेबारा वाजेपर्यंत आमचा बाबू मंदिरावर खेळत होता.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला चला तर ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.